राष्ट्रवादीची दोन शकलं झाल्यानंतर दोन्ही राष्ट्रवादींकडनं 26वा वर्धापन दिन पुण्यामध्ये साजरा केला जाणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा वर्धापन दिनाचा मेळावा पुणे शहरात बालगंधर्व रंगमंदिरात होणार आहे, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचा मेळावा बालेवाडीत होणार आहे. दोन्ही ठिकाणी जय्यत तयारी सुरू आहे. सत्तेत असल्यामुळे राष्ट्रवादी अजित पवारांच्या मेळाव्याचं नियोजन मोठं जोरदार सुरू आहे. पक्षाचे अनेक नेते 2 दिवसापासून पुण्यात ठाण मांडून बसलेत. तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील बालगंधर्व रंगमंदिरात नियोजनाचा आढावा घेतला. sharad pawar यांच्या उपस्थितीत मेळावा पार पडेल. तर बालेवाडीला दुपारच्या सत्रात कॅबिनेट बैठक संपल्यानंतर सगळे प्रमुख नेते पुण्यामध्ये येऊन हजेरी लावतील. आम्हाला दोघांनाही 26वा वर्धापन दिन साजरा करायचा अधिकार आहे, असं अजित पवार सांगायला विसरले नाहीत. तर जयंत पाटील यांनी विधानसभा निवडणुकीनंतर पक्षबांधणी सुरू असल्याचं सांगितलं. या संदर्भात आपण बोलूयात. आमचे प्रतिनिधी पुण्यातनं वैभव सोनावणे आपल्या सोबत आहेत. वैभव, दोन्ही राष्ट्रवादीचे मेळावे आज वर्धापन दिन आहे, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत. कसं आहे दोन्हीकडे नियोजन?
श्वेता, तुर्तास मी बालगंधर्व रंगमंदिरात आहे, जिथे sharad pawar पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा 26वा वर्धापन दिन जो आहे तो शरद पवारांच्या उपस्थितीत साजरा केला जाईल. साधारण 10:30 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं वर्धापन दिन जो आहे तो बालेवाडीला साजरा केला जाणार आहे. दुपारी कॅबिनेट संपल्यानंतर अजित पवार येतील. सकाळी इतर कार्यक्रम जे आहेत ते सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत होतील. मात्र त्यापूर्वी बालगंधर्व रंगमंदिरातला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा मेळावा जो आहे त्याचे आयोजक आहेत प्रशांत जगताप, त्यांना आपण विचारूया. प्रचंड आशा त्यांना कायम असते. आता या 26व्या वर्धापन दिनाचं आयोजन तुम्ही इथं केलंय, चर्चा सुरू आहे 2-3 दिवसापासून, 2-3 खरं महिन्यापासून किंवा फुटल्यापासूनच चर्चा सुरू आहे, परत एकत्र येतील, परत एकत्र येतील. काही तुम्हाला खरंच काही अपेक्षा आहे का? म्हणजे आज काही आणि दोन्ही वेळा वेगळ्या वेगळ्या ठेवल्यात, हे झालं की तिकडे जायचा विचार आहे का?
एक बिलकुल नाही. या ठिकाणी जायचं असं तर आम्ही ते म्हणजे का 2 जुलै 2023लाच गेलो असतो. मुळातच आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 26 वर्ष पूर्ण होतात. आदरणीय पवारसाहेबांनी जन्माला घातलेला हा पक्ष आज 26 वर्ष पूर्ण होतोय, तर पूर्ण करत 27व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. पुण्याला आज पहिल्यांदाच बहुमान मिळाला, कारण की याच्या अगोदर कोल्हापूर असेल, नाशिक असेल किंवा सुरत, देहरादून आणि दिल्ली, मुंबईमध्ये अधिवेशनं झाली. हे पहिल्यांदाच मेळावा या ठिकाणी होता. हजारोच्या संख्येने लोक येतात, त्यांचा उत्साह आहे. आम्ही आदरणीय पवारसाहेबांच्या बरोबर राहिलो, त्याच्या मागचं कारण साहेबांचा पुरोगामी चेहरा, या महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी केलेलं काम. त्याच्यामुळं सत्तेत जायचा कधीच संबंध नव्हता, सत्तेसाठी कोणाशी हातमिळवणी करायचा विषय नव्हता. त्यामुळे दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या चर्चा आहेत त्या निश्चित अफवा आहेत असं माझं थेट मत आहे.
बरं, पण मग sharad pawar तर फार काही बोलत नाहीत, हसतात बारीक पवार साहेबांनी, सुप्रिया सुळे त्याचा निर्णय घेतील असं सांगतात. दोन्हीकडून डिनायल कुणीच करत नाही, पण याची काही चर्चा करू नका असंही म्हणतात. मग याचं कारण काय नेमकं?
हे मुळातच असं आहे की जर आम्हाला जायचंच होतं, आम्ही तर 2 जुलैलाच दादांबरोबर गेलो असतो, किंवा जर 1999 साली अटल बिहारी वाजपेयींची त्या ठिकाणी नाही का आमच्याकडे ऑफर होती 2014ला 19ला नरेंद्र मोदींनी जाहीरपणाने आम्हाला बरोबर या म्हणून सांगितलं होतं, त्यावेळेस आम्ही गेलो नाही, त्यामुळे आज जायचा काही संबंध नाही आला. पण मागच्या 67 वर्षाचा पवार साहेबांचा एकूणच आतापर्यंतचा पुरोगामी चळवळीचा एकूणच प्रवास पाहता पवार साहेब या ठिकाणी कुठेही या ठिकाणी जाणार नाही याची खात्री आहे.
या सगळ्या परिस्थितीत आज सुप्रियाताईंचं काल संध्याकाळचं एक व्हॉट्सअप स्टेटस आहे. हे सगळं जे घडतंय त्याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये खंत असल्याचे दिसतंय. सूचक स्टेटस आहे. सहन करायची, मन घट्ट करायची तयारी ठेवली पाहिजे जेव्हा परिस्थिती आपल्या बरोबर नसते. तुम्हाला काय वाटतं, हे कशासाठी ठेवलंय?
या ठिकाणी असं आहे की ताईंचं स्टेटस हे वेगवेगळ्या घटनांवर आधारित असतं. आज ताईंचं म्हणजे काल रात्रीपासूनचं जे स्टेटस आहे ते कुठल्या निमित्ताने टाकलं ते मला माहिती नाही, पण एका ठिकाणी म्हणजे पवार साहेबांची कन्या म्हणून ताई कुठे हार मानणार नाही याची खात्री आहे. शेवटी या देशामध्ये बरीच मंडळी या ठिकाणी नरेंद्रजी मोदी असतील किंवा भाजपचा दबदबा किंवा एकूणच जे काय जो काय अतिरेक चाललाय त्याच्यावर या ठिकाणी मात करायचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं ताई अशा प्रकारे स्टेटस ठेवून काही चुकीच्या पद्धतीने दिशा दाखवणार नाही याची खात्री आहे.
बरं ठीक आहे, चला. तुम्हाला काय माहिती नाही ताईंनी का स्टेटस ठेवलं? अंकुश काकडेंना विचारू आपण. अंकुश काकडे सोबत आहेत.
नाही, नाराजगी व्यक्त केली नव्हती, पण आम्ही फक्त म्हणलं होतं की जो काही सध्या कार्यकर्त्यांमध्ये
अंकुश काकडेंना विचारू, सुप्रियाताईंनी आज सकाळी स्टेटस,
ती लवकर हे व्हावी त्याच्यासाठी आम्ही ते पत्र लिहिलं. आणि साहेब सुप्रियाताई आणि
अपेक्षा आहे दोन्ही एकत्र यावं.
नाही, आता ते पवार साहेब आपलं सुप्रियाताई आणि जयंतराव ठरवतील त्याच्याबरोबर आम्ही
बरं, तुम्ही ते स्टेटसचं नेमकं काय, कशासाठी स्टेटस ठेवलंय, हे काय नेमकं सांकेतिक असं मन घट्ट करा, एवढं काय सहन करावं लागतंय?
नाही, स्टेटस एक लक्षात घ्या. नाही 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 नाही, मन घट्ट हे महाराष्ट्रातल्या जनतेला आहे की महाराष्ट्राच्या जनतेला आज आपण पाहतो काल झालेला रेल्वे अपघात असेल, हुंडाबळी होतात, महिलांवरती अत्याचार होतात, हे सगळं सहन करू नका.
नाही, पण त्यात परिस्थिती आपल्यासोबत नसेल तेव्हा मन घट्ट केलं पाहिजे, सहन करावं लागतं, संस्कार सोडायचे नाही, असं बरंच काय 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 म्हटलंय.
नाही नाही, हे फक्त नाही नाही, प्रत्येक पक्षाला प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला बळ मिळालं पाहिजे, त्यांनी आपलं मन घट्ट केलं पाहिजे, ज्या पक्षामध्ये आहोत त्या पक्षामध्ये आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे, अशा प्रकारचा तो संदेश आहे, त्यात काहीच चुकीचं नाही.
बरं, एकत्र येण्याबद्दल काय, आज तुमच्या वेळा पण तुमचं इकडं सकाळच्या सत्रात, तिकडं दुपारच्या सत्रात काही व्हायचे काही चान्सेस आहेत का?
नाही, हे एक
कार्यकर्त्यांची सोय व्हावी काही इकडून तिकडं जायची?
मला आमच्या पक्षामध्ये एकत्रीकरणाच्या बाबतीमध्ये कुठलीही चर्चा नाही. जी चर्चा आहे ती फक्त तुम्ही माध्यम चालवतात, तुम्हाला तुमचा TRP मिळवायचा असतो, त्याच्याशिवाय तुम्हाला हे केल्याशिवाय काही होत नाही.
ठीक आहे, चला. आमच्या TRP वर येण्यापूर्वी तुमच्यातले चर्चा थांबवा. हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का नाही येणार यावर माध्यमांवरच सगळ्यांकडून खापर जरी फोडलं जात असलं तरी हे नक्की आहे, या चर्चा कार्यकर्त्यांमध्ये होत राहतात. जे निष्ठावंत म्हणून दोन्ही बाजूला सर्वात आधी गेलेले होते त्यांना सगळ्यात जास्त भीती वाटत राहते. दोन्ही पक्ष एकत्र आले तर मग दोन्ही नेते आपल्यावरती रुसलेले असतील किंवा आपल्यावरती राग धरतील, त्यामुळे हे सगळं सुरू राहील. दोन्हीकडून दावा करायचा अधिकार आहे असं अजित पवारांनी काल सांगितलंय. त्याच्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी पक्ष 26वा वर्धापन दिन आज साजरा करतात. श्वेता.
आणि या दोन्ही मेळाव्याकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास वैभव, या माहितीसाठी धन्यवाद.